नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक रोडच्या एकलहरे परिसरामध्ये अभियांत्रिकीच्या शेवटच्या वर्षाला शिक्षण घेत असलेल्या आयुष विजय जाधव याचा डंपरच्या चाकाखाली आल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने नाशिक रोड भागात हळहळ व्यक्त होते आहे. एकलहरे रस्त्यावरील कॉलेजवरून घरी जात असताना मातोश्री महाविद्यालयातील विद्यार्थी हा एकलहरे रोड येथे डंपरच्या चाकाखाली सापडला आणि जागीच ठार झाला. या घटनेमध्ये त्याचा मित्र आप जखमी झाला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी. मुंबईच्या डोंबिवली भागातील आयुष विजय जाधव, वय वर्षे तेवीस, असे अपघातात ठार झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. आयुष हा मातोश्री महाविद्यालयात शिक्षणासाठी बोरमाळा येथे त्याच्या मामांकडे गेल्या चार ते पाच वर्षांपासून राहत होता. आयुष सकाळी मातोश्री महाविद्यालय येथून घरी जाण्यासाठी निघाला असता ॲक्टिवा गाडी पुढे गतिरोधकावर स्लिप झाली आणि तो डंपरच्या चाकाखाली आल्याने जागीच ठार झाला. त्याच्यासोबत असलेला आयुषचा मित्र देखील एका बाजूला पडला, मात्र तोही जखमी झाला आहे. आयुष हा एका मोठ्या डंपरच्या चाकाखाली आल्याने चिरडून त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने मात्र महाविद्यालय परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. एस सी न्यूजसाठी प्रतिनिधी एकलहरे. धन्यवाद.